काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवार हे कामाला लागले आहेत. Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघात भाजपमधून आमदार मंदा म्हात्रे या विद्यमान आमदार म्हणून सध्या कार्यरत आहेत. त्यांनी तीन वेळा बेलापूर मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आहे. त्याचसोबत आता नवनियुक्त Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी देखील बेलापूर मतदारसंघावर आमदारकीच्या तिकिटासाठी दावा केला आहे. त्यांनी यापूर्वी ऐरोली मतदारसंघातून दोनदा आमदारकीची निवडणूक लढवली आहे आणि जिंकून सुद्धा आले आहेत. तिसऱ्यांदा त्यांनी त्यांच्या वडिलांसाठी ऐरोली मतदारसंघातील सीट ही त्याग केली. तसेच इतक्यात झालेल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी आमचं ठरलंय, संदीप नाईक आमदार अशा घोषणांचा जयघोष केला होता. आणि आता भाजपचे जुने एकनिष्ठ सहकारी रामचंद्र घरत, ज्यांचा Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्षपदाचा साडेआठ वर्षाचा कार्यकाळ राहिला आहे, हे देखील बेलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. रामचंद्र घरत हे अनुभवी आणि भाजपचे निकटवर्ती आहेत. त्यांच्या शब्दाला किंमत आहे. त्यामुळे आता भाजप पक्ष हा बेलापूर मतदारसंघातून या तीन उमेदवारांपैकी कुणाला संधी देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.